नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे आणि या निर्णयान्वये गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रेशन कार्ड धारकांना आता आनंदाचा शिधा मिळणार आहे. यात कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत व हा आनंदाचा शिधा कधी मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिनांक 11 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला मंत्रिमंडळ निर्णय आहे. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरण करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येक 1 किलो या परिमाणात रवा, चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा मंत्रिमंडळ निर्णय होता. धन्यवाद.